नमस्कार मैत्रिणींनो, Sugran Alibagchi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात चिकन मटणसाठी काळं स्पेशल असं खोबऱ्याचं सुकं वाटण. आज आपण लसूण खोबऱ्याचं काळं वाटण बनवणार आहोत. इथे मी हे सुकं खोबरं घेतलं आहे. सुक्या खोबऱ्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. चार लसूण कांदे आहेत, हे आता आपण भाजून घेऊया. अशी जाळी असेल तर गॅसवर ठेवून आपण ही आता या जाळीवरच हे खोबरं भाजून घेणार आहोत. सुरुवातीला मी खोबरं भाजते. हे काळं वाटण आपण तयार करणार आहोत. आता काळं चिकन मटण ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला हे असं वाटण वापरायचं की असं मटणाला पण छान अशी टेस्ट येते. चिकन असं सुकं चिकन बनवलं तरी पण त्याला खूप अशी छान टेस्ट येते. गावाला आपल्या चुलीवर आपण हे असं भाजू शकतो, पण इथे मी हे गॅसवरच भाजून घेते. हे खोबरं आता भाजून झालं आहे. आता आपण लसूण भाजून घेऊयात. असं लसूण खोबरं भाजून तुम्ही ह्याचं चिकन मटण बनवून पहा, खूप असं टेस्टी लागतं. याने आपण वेगवेगळ्या प्रकारचे भरीतसुद्धा बनवू शकतो. खोबरं आणि लसूण चुलीमध्ये जर भाजलं तर याची टेस्ट आणखी खूप छान येते. पण आता आपल्या इथे तसं अवेलेबल नाही आहे, त्यामुळे आपण या पद्धतीनेच गॅसवर घेत आहोत. हे भाजून घेताना गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवूनच हे सगळं भाजून घ्यायचं आहे. लसूण पण इथे भाजून झाला आहे. आता आपण हे थंड झालं सुकं वाटण तयार करणार आहोत. भाजलेल्या खोबऱ्याचे मी इथे असे छोटे छोटे स्लाइस करून घेतले आहेत. लसूण निवडून घेतला आहे. आता आपण यामध्ये आणखीन टाकण्यासाठी खडा गरम मसाला भाजून घेऊया. हिरवी वेलची, काळी वेलची, दालचिनीचे तुकडे, मिरी आणि लवंग हे आता आपण सुरुवातीला भाजून घेऊया. तेजपत्त्याची चार पाने असं हे इथे भाजून घेतलं आहे. आता यामध्ये आपण दोन टेबलस्पून धणे घालणार आहोत, एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून बडीशोप, अर्धा टेबलस्पून खसखस. आता आपण भाजून घेऊयात. हे भाजून झाले आहे. आता हे आपण काढून घेऊयात.
लाल काश्मीरी मिरची तोडून घालणार आहोत. पण ही मिरची एक मिनिट अशी भाजून घेऊयात. तेजपत्त्याचे असे छोटे तुकडे करून घेऊयात. सुरुवातीला आपण अगोदर हा सगळा ड्राय खडा मसाला वाटून घेऊयात. इथे मी सुका हा खडा गरम मसाला वाटून घेतला आहे. त्यामध्येच आपण आता हे लसूण खोबरं असं वाटून घेऊयात. अशा प्रकारे हे खोबरं, लसूण, मिरची मी वाटून घेतली आहे. आता हा गरम मसाला आपण यामध्ये ॲड करणार आहोत. अर्धा टीस्पून आपण यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. हे आता सर्व मिक्स करायचं. चिकन मटणची चव आणखीन वाढवायची असेल तर असे वाटण तुम्ही नक्की करा आणि वापरून पहा. चिकन मटण खूप असं छान टेस्टी होतं. असे वाटण तयार करून जर तुम्ही चिकन मटणमध्ये टाकलं तर गरम मसालासुद्धा आणखी वेगळा टाकायची काही आवश्यकता लागत नाही. या वाटणाने तुम्ही कडधान्याच्या भाज्या, आमट्यासुद्धा बनवू शकता. पण हे स्पेशल काळं वाटण तुम्ही चिकन मटणसाठी वापरलात तर आणखीनच चिकन मटण खूपच चविष्ट होईल. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.